नमस्कार. राज्यात पुढील 24 तासात मुसळधार पावसाचा अंदाज, हवामान विभागाचा आहे अलर्ट. तर हवामान विभागाचा मोठा अंदाज आला आहे. राज्यातील अलीकडच्या काळात हवामानात मोठे चढउतार पाहायला मिळत आहे. फेब्रुवारीच्या पूर्वार्धात तापमानाने 40 पार केली आहे. साधारण होळीच्या सणानंतर उन्हाची तीव्रता प्रभाव जाणवतो. मात्र यंदा महिनाभर आधीच उष्णतेचे लाटे जाणवत आहे. रविवारी राज्यात अनेक भागात ढगाळ वातावरण तयार झाले. संध्याकाळी आकाशात ढगांची गर्दी झाली होती, परंतु पाऊस पडला नाही. हवामान विभागाने पुढील 24 तासांसाठी महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवली आहे. वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा. हवामान विभागाच्या अहवालानुसार महाराष्ट्रात आगामी 24 तासात वादळी पावसाची शक्यता आहे. उकाड्यात मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून हवामानात सातत्याने बदल होत आहे. तापमानात काही ठिकाणी घट झाली आहे असली तरी उष्णतेच्या झळा तीव्रता पाहायला आपल्याला मिळत आहे. विशेष मते हवामानाच्या अचानक बदलामुळे अनेक कारणे असू शकतात. प्रामुख्याने वातावरणातील दाबात होणारे बदल, समुद्राच्या पृष्ठभागावरील तापमानात होणारी वाढ आणि जागतिक हवामान बदलाचा परिणाम यासारख्या गोष्टी जबाबदार आहे. किनारपट्टी भागात पावसाची शक्यता. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई आणि कोकण किनारपट्टी भागात वाऱ्याचा दबाव असल्यामुळे पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. समुद्रातील तापमान आणि हवेच्या दाबातील बदल यामुळे या भागात वादळी पाऊस आणि दमट वातावरण राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर वातावरणाच्या मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा सल्ला देण्यात आला आहे. किनारपट्टीवरील जिल्ह्यातील प्रशासनाने नागरिकांना सावधानगी बाळगण्याचा इशारा दिला आहे. नवीन अपडेटसाठी आपल्या शेती माहिती 2.0 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.